नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला वाशीम शहरामध्ये चार हजार आठशे ऐंशी म्हणजे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. थोड्याच दिवसात सोयाबीन बाजारभाव ना महा महाराष्ट्रामध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटल होणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. लातूर असेल, उदगीर असेल, वाशीम असेल, अमरावती असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाचे लेटेस्ट आजचे सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होत आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर सर्वात जास्त बाजारभाव जो आहे वाशिममध्ये पाच हजाराच्या घरात टेकला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. त्यामध्ये चला बघूया पहिलं पहिलं मार्केट अकोला. अकोलामध्ये सोळाशे सत्तर क्विंटल अवकाळी आहे. तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये. सोळाशे क्विंटल अवकाळी असती तर एकोणचाळीस ते चौवेचाळीस रुपये सरासरी बाजारभाव अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील पुढील मार्केट जालना मार्केट सोळाशे चोपन्न क्विंटल अवकाळी, चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर जालनामध्ये एक्केचाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. यानंतर लातूर सहा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल अवकाळी, चार हजार दोनशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं मार्केट वाशीम सर्वाधिक बाजारभाव चोवीसशे क्विंटल अवकाळी, चार हजार शंभर ते चार हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशीम शहरामध्ये आहे. सरासरी दर वाशीममध्ये एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर कारंजा, कारंजामध्ये सर्वाधिक दर जो मिळाला आहे तो आहे बघा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे क्विंटल अवकाळी, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव बार्शी त्रेचाळीसशे, कारंजा चार तीनशे नव्वद, तुळजापूर चार दोनशे, अमरावती चार तीनशे, हिंगोली चार तीनशे, लातूर मुरुड चार दोनशे, तसेच अमरावती चार तीनशे वीस, राहुरी वांबोरी चार शंभर, चंद्रपूर चार हजार, जालना चार चारशे, अकोला चार चारशे, लातूर चार चारशे, वाशीम चार हजार ऐंशी आठशे ऐंशी, भोकर तीन हजार नऊशे नव्वद, मूर्तिजापूर चार तीनशे, मलकापूर चार तीनशे, दिग्रस चार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जामखेड चार हजार, परतूर चार दोनशे, दर्यापूर चार तीनशे, देऊळगाव राजा चार हजार, अंबेजोगाई चार हजार तीनशे, किल्ले थरूर चार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रामध्ये चांगला असल्याचं पाहायला मिळतं. देऊळगाव राजा चार हजार, अंबेजोगाई चार तीनशे, औरत शहाजानी चार शंभर, सिंदखेड राजा चार तीनशे, काटोल चार दोनशे, पुलगाव चार दोनशे, सिंधीसलू चार चारशे रुपये, जाफराबाद चार दोनशे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन मार्केट सुधारण्याची शक्यता आहे. वाशिममध्ये चार नऊशेपर्यंत गेलेले आहे. महाराष्ट्रात सरासरी पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद.